भारताच्या पहिल्या महिला शिक्षिका म्हणून सावित्रीबाई फुले या सर्वश्रुत आहेत. मात्र या छायाचित्रात त्यांच्यासोबत दिसणाऱ्या महिला कोण आहेत माहीत आहे तुम्हाला? या आहेत भारताच्या पहिल्या मुस्लिम महिला शिक्षिका फातिमा शेख. जिथे आज देखील अनेक मुस्लिम महिलांना बुरक्याच्या बाहेर पडता येत नाही, तिथे त्या काळात फातिमा शेख यांनी महिलांच्या शिक्षणासाठी क्रांतीची ज्योत हातात घेतली होती. फातिमा शेख यांचा जन्म 9 जानेवारी 1831 रोजी पुण्यात झाला. त्या एक भारतीय शिक्षक तज्ज्ञ आणि समाजसुधारक होत्या. 1847 साली सिंथिया फरार या अमेरिकन मिशनरी मार्फत चालवल्या जाणाऱ्या शिक्षक प्रशिक्षण संस्थेत प्रवेश घेत असताना फातिमा शेख यांची सावित्रीबाई फुले यांच्याशी भेट झाली. ज्यावेळी ज्योतिराव आणि सावित्रीबाई फुले यांनी गृहत्याग केला त्यावेळी काही काळासाठी ते मिया उस्मान शेख यांच्या वाड्यात वास्तव्यास होते. याच वाड्यात फुले दाम्पत्यांनी प्रौढांसाठी शाळा सुरू केली. तिथे फातिमा शेख सुद्धा प्रौढांना शिकवण्याचे कार्य करत होत्या. त्यानंतर फुलेंनी स्थापन केलेल्या पाचही शाळांमध्ये त्यांनी शिकवले आणि असे करत असताना मुलांमध्ये कोणत्याही धर्म किंवा जातीच्या आधारावर भेदभाव केला जाणार नाही याची त्यांनी काळजी घेतली. फातिमा शेख यांनी ज्योतिराव आणि सावित्रीबाई फुले यांच्यासह दलित समाजात शिक्षणाचा प्रसार करण्याची जबाबदारी मोठ्या खंबीरेने पार पाडली. 1851 मध्ये मुंबई येथे दोन शाळांच्या स्थापनेत शेख यांनी भाग घेतला होता. भारताच्या महिलांच्या शिक्षणाबाबतचा हक्क आणि अधिकारासाठी लढण्यात फातिमा शेख या नेहमीच आघाडीवर होत्या. अशा या क्रांतिकारी महिलेचे 9 ऑक्टोबर 1900 रोजी निधन झाले.